राज्याच्या पर्यावरण व वातावरण बदल त्याचबरोबर पशुसंवर्धन मंत्री Pankaja Munde यांनी मंत्री झाल्यानंतर व पदभार स्वीकारल्यानंतर आज कोल्हापूर येथे जाऊन करवीर निवासिनी श्री अंबाबाई अर्थात महालक्ष्मी मातेचं मनोभावे पूजन करून दर्शन घेतलं. त्याचबरोबर यावेळी आपल्या विभागाचा आढावाही त्यांनी घेतला. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना Pankaja Munde यांनी विविध विषयांवर आपले भाष्य केले. त्याचबरोबर माध्यमांशी संवादही साधला.
त्याचबरोबर प्रदूषण मुक्त नद्या करण्याचाही डिपार्टमेंट माझ्याकडे असल्यामुळे पंचगंगेचा काम हातामध्ये घेऊन हे प्रदूषण मुक्त करण्यासाठी मी स्वतः प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि आमचे केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांची भेट घेणार आहे आणि मी या कामामध्ये योगदान देणार आहे. मला हे खूप आनंद वाटतोय की मनुष्याच्या तर कामाला आपण आलोच, पण आता मानव जातीला जर वाचवायचं असेल तर पर्यावरण वाचवायचंय आणि त्या कामासाठी आता मला योगदान देता येईल.
स्वर्गीय गोपीनाथ मुंडे महामंडळासंदर्भात सध्या साखर शाळांचा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. काम कशा पद्धतीने चालू आहे आणि साधारण 13 लाख मुलं शिक्षणापासून वंचित आहेत, तर काय?
हे पहा, त्याच्यामध्ये आता मला तर डिपार्टमेंट किंवा ते आढावा मी घेतला नाही, पण जेवढं मला त्याच्यातलं ज्ञान आहे तेव्हा ती मुलं ती गावाकडेच राहतात, आई वडिलांवर जात नाही, अगदी तहानी जातात आणि त्यांच्या तिथे शाळा आणि त्यांच्या राहण्याची व्यवस्था ही डिसेंट्रलाइज आहे. त्याला जास्तीत जास्त बळकटीकरण करण्यासाठी मी मुख्यमंत्र्यांना विनंती केली की ऊसतोड कामगार महामंडळामध्ये, कारण ते त्यांची मी कन्या आहे, त्यांचं जीवन मी जवळून पाहते, ते बदलायचं असेल तर ते पोटातून त्याची पीडा अनुभवावी लागते आणि त्यामुळे मला जर संधी दिली, कारण मागच्या 5 वर्षात जेव्हा मंत्री असताना ते काम मला करता नाही आलं, दुसऱ्या खात्याकडे होतं, जर त्याच्यात संधी म्हणजे त्याच्यात योगदान मुद्दे देण्याची संधी दिली तर ते काम मला खूप छान करता येईल आणि ते पशुसंवर्धन खातं माझ्याकडे त्यालाही जोडता येईल, कारण यांच्याकडे यांचं पशु असतात, बैल असतात, बैल जोडी असते, तर त्याला पण आपल्याला मदत करता येईल.
मराठवाड्यातील 29% विद्यार्थ्यांना धड मराठीही वाचता येत नाही असं एका सर्वेक्षणातून समोर आलंय. गणित असू दे किंवा विज्ञान असू दे, ते तर फार लांबची गोष्ट राहिली. काय एकंदरीत?
मी आता ते सर्वेक्षण पाहिलं नाही, ते किती ऑथेंटिक आहे ह्याच्यावर मी काही चर्चा करू शकणार नाही, पण शाळांचं, सरकारी शाळांचं शिक्षण सुधारण्यासाठी योगदान त्या त्या खात्यांकडनं झालं तर नक्कीच या विद्यार्थ्यांची त्यांचा संपूर्णतः दोष आहे असं म्हणता येणार नाही. शिक्षण पद्धतीमध्ये अजून बदल करता येतील.
आपण पर्यावरणासारखं आपल्याकडे महत्वाचं खातं आहे, खास करून मुंबईच्या हवेसंदर्भात खूप चिंता आहे ती व्यक्त केली जाते. काय मुंबई संदर्भात?
मुंबईच्या आताच मी आढावा घेतला. मुंबई आणि पुणे मेट्रो सिटीज आहेत, त्याच्यामध्ये प्रदूषण वाढलंय. त्याचे अनेक कारण आहेत. त्याच्यामध्ये एक सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे भरपूर आता कामं चालू आहेत, त्यामुळे हे एक टेम्पररी फेज पण आहे की मोठे मोठे कोस्टल हायवे, ब्रिजेस चालू आहे, त्याच्यामुळे त्याचे एक सिमेंट आणि धूळ एक त्याचं प्रदूषण आहे. परत तापमान कमी झालेलं असल्यामुळे सुद्धा आणि समुद्राची हवा आहे तिचं बाष्पीभवन होऊन तापमान कमी असताना ते वर जात नाही आणि तिथेच थांबतं, त्याच्यामुळे ते एक असं स्मॉगचं वातावरण दिसतंय. आणि काही फॅक्टऱ्यांचं तर मी स्वतः जातीने लक्ष घालणार आहे की प्रदूषणाचे ते नियम कसे पाळतात.
काही बीडमधील घटना आपल्याला माहितच आहे, राज्यभर त्याचं मोठं खूप मोठं राजकारण होतं. अजूनही संशयित आरोपी जे आहे तो सापडत नाही पोलिसांना. नेमकं या घटनेबाबत तुम्ही काय सांगाल?
हे पाहता मी महालक्ष्मीच्या पवित्र दारात आहे आणि कुठेही असेल तरी सतत आपल्यामध्ये वास करतो ईश्वर. जर आपण खोटं नाही बोलू शकत आणि बोलणारही नाही कधी. मी त्याच्यावर सगळ्यात पहिले मागणी या राज्यामध्ये कोणी केली असेल की SIT लावा, तर ती मी मागणी केली गोपीनाथ गडावर मुंडे साहेबांच्या जयंतीच्या दिवशी. आणि त्या क्रूर प्रकरणाविषयी मी तीव्र संताप आणि निषेध केलेला आहे. आणि आता गृहमंत्री आणि मुख्यमंत्री दोन्ही देवेंद्रजी असल्यामुळे ते त्याच्यामध्ये जातीने लक्ष घालून न्याय भूमिका घेऊन त्या माझ्या लेकराला न्याय देतील, कारण तो माझा बूथ प्रमुख होता, तर माझ्यावर काम करत होता देशमुख, तो माझ्या बरोबर एक चांगला सरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्याच्या घरच्यांना न्याय देतील असा मला विश्वास आहे.
गडचिरोलीच्या पालकमंत्रीपदासंदर्भात काल फडणवीसांनी एक स्टेटमेंट केलं होतं. काय वाटतं की त्यांनी घ्यावं का गडचिरोलीचं किंवा देशाचं?
त्यांनी काय करावं हे मी सांगणं योग्य नाही.
ताई, आपण ऊसतोड कामगारांच्या मुलांच्या बाबत बोललात, मात्र आजही त्यांची खूप मोठी विदारक अवस्था आहे, कारण सकाळी शाळेत जाण्याऐवजी मुलं जे आहेत ते ऊस तोडायला जातात. कसं पाहता याकडे? कारण तुम्ही एकेकाळी त्या सगळ्या मंडळाच्या अध्यक्ष.
मला सांगायचंय की ती विदारक अवस्था बदलण्याची गरज आहे. एखादा गुन्हा झाला तर गुन्हेगाराला शिक्षा देण्याची गरज आहे. मी काल टीव्ही लावला, बारामतीत 23 वर्षीय मुलाचा खून, पुण्यामध्ये अजूनही मुळशी पॅटर्नचा कोयता गँग ऍक्टिव्ह आहे, सगळ्याच ठिकाणी हे घडतंय. तर त्याच्यामुळे त्याच्यात कुठलंही राजकारण, त्याच्यात कुठलंही असं सनसनी न करता त्याच्यामध्ये सामान्य माणसाला वाटावं की सरकार न्याय देते अशी भूमिका आम्ही सर्वांनी घ्यायची आहे, मुख्यमंत्री घेतील असा मला विश्वास आहे. आणि त्यामुळे हे जे मजूर आहेत, गरीब आहेत, यांचं जीवनाचं उत्थान करण्यासाठी योगदान द्यायचं आहे. ऊसतोड कामगारांचं तर करायचंच करायचं आहे, पण सर्वच कामगारांची तशी स्थलांतरित होणाऱ्या कामगारांची तशीच परिस्थिती आहे.
काही बदलापूर नंतर आता कल्याणमध्ये देखील एक घटना घडली. खरं तर अशावर आता कुठेतरी निर्बंध आणणं गरजेचं आहे. कायदा व सुव्यवस्था सुद्धा,
निर्बंध म्हणजे ते काही योजना नाही, ते निर्बंधच आहे. लोकांनी स्वतः लोकांनी संस्कारातून माणसं तयार झाली पाहिजे, हे फार आवश्यकता आहे.
पण कायदा व सुव्यवस्था कुठेतरी बिघडली जाते.
आणि शासन कडक त्यांना झालं तर नक्कीच दुसरा माणूस विचार करेल अशा घटनांना.
ताई, देशमुख प्रकरणामध्ये आपण बघितलं तर धनंजय मुंडे.